ठीक आहे, अरे मी हे सांगतो, तुम्ही
धन्यवाद, धन्यवाद.
इथून पुढे खालीच घेऊ हा.
ऐकत नाही राव.
मी बाहेर होतो, पुढच्या आठवड्यात जाणार आहे मी.
नाराज आहेत म्हणून बरेच दिवस not reachable होतात.
नाराज वगैरे आजचा शौर्य दिन, आज कार्यक्रम काय का ना, आजचा कार्यक्रम खूप चांगला आहे. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये ऐका ना, नवीन वर्षामध्ये अजिबात नाराज वगैरे नाही.
जुन्या वर्षात नाराज होतात म्हणून.
मी बाहेर, मी ऐका ना, मी बाहेर गेलो होतो, बाहेर परदेशामध्ये गेलो, 10 वर्ष गेलो नव्हतो. आता कुठं गेलो तरी लगेच कुठंतरी नाराज वगैरे. हे खरं तुमच्या माध्यमातून माझी तुम्हाला विनंती, तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा आहेत. कुठं काही कुठं ब्रेकिंग कुठली न्यूज करायची त्यात थोडं जरा सगळ्यांनी थोडं हे करावं की जरा मला पण शेवटी भावना आहे. 10 वर्ष मी पण आमदार होतो, मी कुठं राज्यामध्ये परदेशामध्ये कुठं गेलो नव्हतो. मला पण वाटतं परदेशात जावं, कुठंतरी कधीतरी यावं. आमचे पण बाहेर मित्रमंडळी आहेत, कॉलेजची मित्रमंडळी बाहेर आहेत, त्यांचा खूप दिवसाचा आग्रह होता, त्यामुळं गेलो होतो. त्यामुळे मी कुठं नाराज वगैरे ह्या गोष्टीमध्ये कुठेही त्यात कुठं तथ्य नाही. आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिघं प्रमुख खूप चांगलं या राज्यामध्ये, या राज्याला काम पूर्वी त्यांनी केलेलंच आहे आणि या राज्याला पुढं नेण्याचं काम हे तिन्ही नेते खूप चांगल्या प्रकारे करतील. आणि तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे आज तुम्हाला सगळ्या मीडियाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो.